आज खरं तर आनंद होतोय की आपली एक्केचाळीसवी सर्वसाधारण सभेला आपण संबोधित करतोय आणि आपण सहज सगळेजण म्हणतो ह्या देखाव्यामध्ये, ह्या थाटामध्ये आपण जी सर्वसाधारण सभा आज साजरी करतोय, एक उच्चांक ह्या लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेनं गाठलेला आहे. त्या उच्चांकाला साजेशी सभा आपली सर्वांची आज इथं पार पडत आहे. तर आज मला सांगताना अभिमान वाटतो की आज आपल्या बँकेमध्ये तीन हजार नऊशे पंचेचाळीस कोटीच्या ठेवी आहेत. चौऱ्याऐंशी मध्ये आपल्या बँकेचा टर्नओव्हर व्यवसाय हा फक्त एकोणतीस कोटी एकोणतीस लाखाचा होता. म्हणजे आपलं कर्ज वाटप, आपला उलाढाल, हे सगळं. पण आज दोन हजार चोवीस साली आपला टर्नओव्हर हा आठ हजार आठ कोटीचा झालेला आहे. ही किमया आपण आपल्या नेतृत्वामध्ये ठेवलेला विश्वास आणि त्यांच्या माध्यमातून ह्या संस्थेला जपून एक रोपटं लावलं होतं, आज त्याचं रूपांतर कल्पवृक्षामध्ये झालेलं आपण पाहतोय. हे कुठेतरी ह्या सगळ्या नेतृत्वावर आपण दिलेल्या विश्वासामुळे हे सगळं घडू शकलं. इथे आपल्याला थांबायचं नाहीये. आमच्या बँकेचं ब्रीद वाक्य आहे, सहकारातून स्वप्नपूर्ती. साहेबांनी नेहमी सांगितलं, जेव्हा नवीन संचालक मंडळ तिथं घटित झालं, आम्हा सर्वांना त्यांनी बसून सांगितलं की हे सगळं मी ज्या पद्धतीनं केलंय त्याच पद्धतीनं हा कारभार आपण सर्वांनी सांभाळावा. माझं योग्य वेळी मार्गदर्शन असणारच आहे, पण तुम्ही जेव्हा जबाबदारी करताय तर जबाबदारी आपण लोकांसाठी काय करतोय, त्यांच्या मागण्या कशा पूर्ण करतोय, त्यांच्या मनामध्ये जे असेल ते आपण पूर्ण कसं करतोय, त्याच्याकडे आपल्याला जास्त लक्ष ठेवावं लागेल. बँकेच्या जिल्हा बँकेच्या निवडणुकीमध्ये जो आमचा जाहीरनामा होता, त्या जाहीरनाम्यामध्ये काका मला सांगताना अभि अभिमान वाटतो की आज हे तिसरं वर्ष आहे आपल्या बँकेचं, त्या निवडून आल्या संचालक मंडळाचं, प्रत्येक ती मागणी आपण पूर्ण केलेली आहे. आपण सांगितलं होतं तीन लाख ते पाच लाखापर्यंत कर्ज मर्यादा वाढवण्यात यावी, ती लगेच आपण तिची अंमलबजावणी केली. त्याच्यामधून आपल्या बँकेच्या माध्यमातून नऊशे कोटीवरून आपण अठराशे कोटीवर पीक कर्ज वाटप केला. एवढं मोठं धाडसाचा निर्णय मराठवाड्यातल्या मागासलेल्या भागातल्या बँकेने घ्यावं हे चक्रावून टाकणारी बाब कुठल्याच जिल्हा मध्यवर्ती बँकेने राज्यामध्ये हे निर्णय अंमलबजावणी आले नाहीत. काही लोकांनी घोषणा केल्या पण परिस्थितीप्रमाणे ते सगळे निर्णय माघारी घेतले, पण आपण ते केलं नाही. एकदा दिलेला शब्द ते आपलं वचन आहे, ते वचनपूर्ती झालीच पाहिजे. त्या पद्धतीने आपला कामकाज आपण पुढे आखलेला आहे.
विरोधक आमच्यावर अनेक टीका करतात, त्या टीकेकडे आम्ही लक्ष घेत नाही, कारण का त्यांचं राजकारण हे टीकेचं राजकारण आहे. पण व्यासपीठावर आम्ही सगळे जे बसलेले आहोत त्यांचं समाजकारण हे टिकाऊ आहे, मला सांगायला आपल्याला आवर्जून सांगावं असं वाटतं. ही जी आपली घोडदौड आहे पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा, आता आपली स्पर्धा पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यापर्यंत सीमित ठेवून चालणार नाही. आता आपली स्पर्धा देश पातळीवर झाली पाहिजे. की देश पातळीवर नॅशनलाइज बँकेच्या पद्धतीने ज्या पद्धतीने बँका काम करतात त्या सगळ्या सुविधा आपल्या बँकेमध्ये उपलब्ध आहेत. युपीआयची उपलब्ध आहे, आरटीजीएसची उपलब्ध आहे, नेफ्ट बँकिंग असेल, सायबर सिक्युरिटी असेल, सीबीएस प्रणाली असेल, मागल ती गोष्ट आपल्या बँकेमध्ये आज उपलब्ध आहे. आपल्या ग्राहकांपर्यंत ती घरपोच सेवा आपण देतो. आपण सर्वांनी अभिमानानं सांगितलं पाहिजे की त्या बँकांच्या जाहिराती चांगल्या असतात, पण आमच्या बँकेची, आमच्या कर्मचाऱ्यांची बँकेच्या कस्टमरला वागणूक चांगली असते. बँक ह्या नफ्याकडे किंवा आपल्या उत्पन्नाकडे बघत नाही, पण तुमच्या सोयीकडे बघते. ही आमची सामाजिक बांधिलकी, हे आम्ही काकांकडून शिकलो. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी जी घालून दिलेली संस्कृती आहे की शेवटच्या घटकापर्यंत त्या संस्थेचा असेल, सरकारचा असेल, हा लाभ त्याला पोचला पाहिजे. खरा अधिकारी किंवा खरा अधिकार त्या शेवटच्या घटकातल्या माणसाचा आहे, त्याच्यापर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी जे काही आपल्याला करता येईल ते सगळं आपण केलं पाहिजे. आजच्या कार्यक्रमानिमित्तानं मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आज आपण आठ हजार कोटीचा टप्पा पार केलेला आहे. आपल्या लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे जेवढ्या मागण्या आपल्या आहेत त्या सगळ्या आम्हाला पूर्ण करायच्या आहेत. तर आपल्या सर्वांच्या माध्यमातून आज एवढीच माझी विनंती राहील की येणाऱ्या काळामध्ये आपापल्या सोसायटीच्या माध्यमातून आपापल्या ग्राहकांपर्यंत आपण गेलं पाहिजे की आपण आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये काहीतरी एफ डी करा, मुलाच्या नावाने करा, मुलीच्या नावाने करा, घरच्या सदस्यांच्या नावाने करा, जिथं कुठं पैसे ठेवायचे असतील तर आपल्या हक्काच्या लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये ठेवा. आणि व्याज दर देखील आपला कमी नाही आहे. आज मला सांगताना अभिमान वाटतो की एस बी आय पेक्षा अर्धा टक्का व्याज आपलाच जास्त आहे. हे सगळं काम करू शकलो आपल्या सगळ्या सहकार्यानं. आजची ही सभा ज्या पद्धतीनं आपल्या सर्वच विषय आपण एक मताने आपण पार पाडले त्याबद्दल सर्वांचेच मी आपला अध्यक्ष बँकेच्या नात्यानं सगळ्याचे आभार व्यक्त करतो. आम्हा सर्वांचा इथं मान्यवरांचा सत्कार झाला त्याबद्दल आभार व्यक्त करतो. लातूरला येणारं हक्काचं पाणी असेल, इथली रोजगार निर्मिती असेल, काळगे साहेब आहेत, दिल्लीच्या काही योजना असतील, त्या आणण्यासाठी आता आपली टीम अजून मजबूत आपल्याला करायची आहे. त्या सगळ्यांसाठी आपण सर्वांनी आल्याबद्दल आपल्या सर्वांचे परत एकदा आभार व्यक्त करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.